माझी डिग्री एकदम
लाईक करा, लाईक करा.
सपोर्ट करा, लाईक करा. Bye bye.
बघू शकता केवढं छान दिसतंय, मस्त सुगंध येतोय. आता आपल्याला खालती उतरायचंय. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे कोल्यांची पोर. तर आपण जितारीचं हे बगड आहे, हे बघा, ते बघू शकता. तर आम्ही सांगितलेलं पप्पाला 2-3 किलोची जितारी आणायला, तर जितारी अख्खी भेटली नाही, म्हणून जितारीचं हे काय बोलतात बगड आणलंय. तर जितारीचं आपल्याला आंबट ठेवायचं, तर मी टोप ठेवते. तर टोपला जरा गरम होऊन दे. आता आपल्याला पाया पडून घेऊया आपण. तर मी तुम्हाला सांगते कोणते कोणते मसाले आपण जितारीमध्ये टाकायचे आहेत आपल्याला. तर हा आहे वाटण, कोथिंबीर, कोकम, चव येण्यासाठी मीठ, आगरी कोली मसाला, हळद, आणि ही आहे जितारी, आणि हे आहे तेल, आणि ही आहे आमची चूल. टोप अजून नाही तापलं. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे मी काल नाही तर परवाच्या दिवशी एक ब्लॉग टाकलेला आहे, मी त्याच्यात एक गाणं बोलले, तर आता बोलून पण दाखवते मी. सुसाट आहे आपली यारी, जगात आहे लय भारी, इमोशनल्सने भरलेली, काजाला भिडणारी यारी, हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आडवा गाढवाला सोडायचं नाही. ते आडवा गाढवा नाहीये, मी त्याचं आडवा याला त्याला सोडायचं नाही, मी त्याचं आडवा गाढवाला सोडायचं नाही असं बोलली. तुम्हाला तो गाणं भरपूर आवडतं तर नक्कीच बघा तो, आणि शॉर्ट पण पाठवलाय त्याचा, तर ते दोन्हीही बघा आणि त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन मध्ये जावा आणि घंटी वाजवा. ट्रिंग.
या परत तापलाय का? कमेंट मध्ये सांगा माझे व्हिडिओ कसे असते. चुलीवर म्हणजे चुलीच्या इथं बसलो ना तर डोळे एवढे झोंबायला लागतात ना भरपूर. तर टोप अजून नाही तापलाय, मग तो टोप तापल्यावरच आपण तेल टाकायचं. न मग तेल कसं होणार मग? अजूनपर्यंत नाही तापलं. एवढा जाड आहे का? तर मी मिनी मिनी ब्लॉग टाकते, ते पण बघा, म्हणजे शॉर्ट शॉर्ट टाकते, ते पण तुम्ही बघा आणि त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. तर आता परत बघूया टोप तापतंय का. आता आपण तेल टाकायला घेऊया, कारण की थोडस तापलंय ना. तर आपल्याला 3 चम्मच तेल टाकायचंय. डोले केवढे झोमतात आहे. लाकडाचा धूर होतो ना, एवढा झोमतो ना, बघावच नको, रडायला येते एवढं झोमते. तर आपल्याला आता वाटण टाकायचंय. तर आपल्याला आता हळद टाकायचे.
आता आपण आगरी कोली मसाला टाकूया. आता आपल्याला घाटलायचंय. मस्त आपल्याला घाटलून घ्यायचंय. तर बघू शकता. आणि हा, मी जी recipi बनवते ती नक्कीच ट्राय करून बघा, छान लागते. आणि मी चिकन बनवलेली ती recipi एकदम नक्कीच म्हणजे नक्कीच बघा. असला भारी झालेला ना तो चिकन, जाम भारी झालेला. माझ्या मम्मी पप्पाला पण आवडला, मला पण आवडला. आवरा भारी झालेला चिकन. आता आपल्याला आता बगर टाकायचे. घाटलायचे. मला घाटवायला एवढं काही जमत नाही. तर मी एक व्हिडिओ टाकले, त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघू शकता माझी मम्मी बोलते की हाताने असा हात घेऊन असं पाणी टाकायचं, हातातली चव जेवणात उतरते. आता आपल्याला घाटलायचे.
हे बघा, ते बघू शकता, वास मस्त येतोय. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि मीठ टाकायचंय आणि कोकम टाकायचं. ही आहे कोथिंबीर, थोडीशीच टाकायची, मग लास्टला आपण टाकूया. आता हे मीठ आहे, आणि हे आहे कोकम. चला आता परत घालूया. तर आग ही उडते भरपूर काय तर. तर मी तुम्हाला का सांगते कोथिंबीर थोडीशी टाकायला नंतर लास्ट टाकायला, कारण की आपण जेवण झालं ना आणि मग आपण आपल्याला मग कोथिंबीरच नाही दिसत, म्हणून मी सांगते तुम्हाला की लास्टला टाका कोथिंबीर. तर डोले भरपूर झोंबतात आहे. तर अजून आपल्याला हलवायचंय, भरपूर झाकण द्यायचंय. बघा झाकण, तर झाकण दिलेलं आहे, थोड्या मिनिटं असंच ठेवायचंय, मग आपण झाकण काढूया. झालंय का आता बघूया, आपण बघूया झालं का नाही. नाही झालेलं आहे, नाही झालंय. तर बघू थोडा वेळ ठेवूया.
थोडा वेळ ठेवूया, मग आपण काढूया. थोडसच बाकी आहे, तर आपण काढून बघूया. अरे तर झालंय, बघू शकता झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया. झालेलं आहे, बघू शकता.
माझी डिग्री
लाईक करा, लाईक करा.
सपोर्ट करा, लाईक करा. Bye bye.